स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. भाविक भक्त हो, गेल्या काही महिन्यांपासून आपण गुरु कौशलनाथ या यूट्यूब चॅनलद्वारे एकमेकांना जोडले गेलो आणि या चॅनलद्वारे नाथ संप्रदायाची माहिती, नाथांची माहिती, नाथांनी केलेले चमत्कार, नाथांचे कार्य या सर्व गोष्टींची सखोल माहिती, त्याचबरोबर सण, वार, व्रत, वैकल्य, कुलाचार, कुलधर्म या सर्वांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलद्वारे घेत आहोत. आत्ता दोन दिवसापूर्वी झालेल्या धर्मनाथ बीज या उत्सवाचं देखील माहिती आपण आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे घेतली. सर्वप्रथम एक आनंदाची बातमी, या यूट्यूब चॅनलद्वारे आपण काही लोकांना जे नाथ भक्त आहे किंवा जे आपले चॅनल बघतात त्यांना धर्मनाथ बीज निमित्ताने नाथ संप्रदायाच्या प्रसार प्रचारासाठी, नाथांचं कार्य तळागाळात पोहोचण्यासाठी आणि घरोघरी नाथांची सेवा होण्यासाठी आपण गुरु गोरक्षनाथ महाराज यांच्या चरणावर सव्वा लक्ष गुरु गोरक्षनाथ महाराजांचा मंत्र याचा जाप आपण करणार आहोत असा संकल्प नाथांच्या चरणी आपण सोडला होता. आणि यूट्यूबद्वारे अनेक भाविक भक्तांना आव्हान देखील केले होते की नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसांमध्ये आपल्याला हा जप पूर्ण करायचा आहे. आणि सर्व नाथ भक्तांनी, भाविक भक्तांनी सर्वांनी या आमच्या कार्याला प्रतिसाद दिला, सहकार्य केलं आणि हो हो म्हणता सव्वा लक्ष जपाचा संकल्प सोडलेला असताना सहा लक्षाच्या वर हा जप आपला पूर्ण झाला. या उपक्रमात आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर मागील व्हिडिओमध्ये नाथांची सेवा घरात करावी का, नाथांची सेवा कोणी कोणी करावी, घरात मद्याहार मांसाहार चालत असताना नाथांची सेवा करावी का, असे असंख्य प्रश्न जे काही भाविक भक्तांना, सामान्य जनतेला पडलेले होते, त्या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या परीने मागच्या व्हिडिओमध्ये दिले आहे.
आज देखील खूप सुंदर विषय आज आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत, तो म्हणजे navnath bhaktisar granth. ह्या ग्रंथाचं वाचन, ह्या ग्रंथाचं पठन, ह्या ग्रंथाचं श्रवण कसं करावं. navnath bhaktisar ग्रंथाविषयी ज्या ज्या काही शंका आहे, ज्या जे काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांचं उत्तर आज आमच्या परीने आम्ही या व्हिडिओद्वारे देणार असून नक्कीच आपलं समाधान होईल अशी आशा व्यक्त करतो. तर नवनाथ ग्रंथ याविषयी लोकांना कुठल्या कुठल्या समस्या आहेत? तर सर्वप्रथम नवनाथ ग्रंथ हा काय आहे, नवनाथ ग्रंथ हा कोणी लिहिला, नवनाथ ग्रंथ हा कधी झाला. दुसरा प्रश्न, नवनाथ ग्रंथ किंवा नवनाथ ग्रंथाचे पारायण हे कोणी वाचले पाहिजे? नवनाथ ग्रंथ हा महिलांनी वाचावा का? नवनाथ ग्रंथ हा घरामध्ये संग्रहित करून ठेवावा का? किंवा नवनाथ ग्रंथ ही वाचण्याची काही शास्त्रोक्त पद्धत आहे का? त्याची पूजा कशी करावी? नवनाथ ग्रंथ वाचण्यावेळी पूजेची मांडणी कशी असावी? त्यावेळी सेवा कुठली करावी? असे काही असंख्य प्रश्न हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पडलेले आहेत. त्याचबरोबर नवनाथ ग्रंथाच्या फलश्रुती काय आहे असे देखील प्रश्न काही लोकांना पडलेले आहेत. महत्वाची समस्या म्हणजे नवनाथ ग्रंथाची समाप्तीविषयी आणि सर्वात महत्वाची समस्या नवनाथ ग्रंथ वाचन करत असताना ती वाचण्याची पद्धत कोणती असावी आणि सर्वात महत्वाचं नवनाथ ग्रंथ वाचत असताना कुठली कुठली पथ्य पाळली पाहिजे किंवा कुठल्या नियमांचं पालन केलं पाहिजे, असे असंख्य प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्यांना पडलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न, नवनाथ ग्रंथ घरात वाचन करत असताना घरामध्ये अचानक जननशौच किंवा मृतशौच अशी काही परिस्थिती आल्यास त्यावर काय उपाय करावा?
कारण ह्या छोट्या छोट्या प्रश्नांमुळं त्या ग्रंथाविषयीची एक अनामिक भीती ही सर्वसामान्यांच्या मनात तयार झालेली आहे. ती भीती दूर करण्यासाठी, मनातली शंका दूर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तर सर्वप्रथम नवनाथ ग्रंथ याची थोडीशी माहिती आपण घेऊ. नवनाथ हा ग्रंथ हा अत्यंत श्रेष्ठ, प्रासादिक आणि शीघ्र फलदायी असा ग्रंथ आहे. हा ग्रंथ अतिशय भक्तिरसमय आहे आणि आनंदरसमय आहे. ह्या नवनाथ ग्रंथामध्ये साधारण चाळीस अध्यायांचं वर्णन केलेलं आहे. नवनाथ ग्रंथाचा जो ग्रंथकर्ता आहे तो धोंडीसूत मालू कवी आहे. नवनाथ ग्रंथ हा कधी तयार झाला तर त्याचं उत्तर देताना प्रभाती नाम संवत्सर शके सतराशे एक्केचाळीस शुद्ध प्रतिपदेला हा नवनाथ ग्रंथ लिहून पूर्ण झाला. आणि ह्या नवनाथ ग्रंथामध्ये द्वारकेत असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेवरून जे नऊ नारायण होते त्या नवनारायणांनी जे जे आविष्कार घेतले आणि जे आविष्कार घेऊन जे नाथांचे कार्य ह्या समाजात वाढवले त्याचं अत्यंत कथानुरूप गोष्टीनुरूप वर्णन चाळीस अध्यायांमध्ये या नवनाथ ग्रंथात दिलेलं आहे. या नवनाथ ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून ह्या नवनारायणांनी अवतार धारण केले आहे. या नवनारायणांचा अभ्यास करताना मच्छिंद्रनाथांनी कविनारायण, हरिनारायणाने गोरक्षनाथ, अंतरिक्ष नारायणाने जालिंदरनाथ, प्रबुद्ध नारायणाने कानिफनाथ, पिप्पलायन नारायणाने चरपटनाथ, अविर्होत्र नारायणाने नागेशनाथ, द्रुमिल नारायणाने भर्तरीनाथ, चमस नारायणाने रेवणनाथ आणि करभंजन नारायणाने गहिनीनाथ अशा ह्या नवनारायणांनी नवनाथांच्या रूपात प्रकटीकरण करून हे नाथ कार्य तळागाळात पोहोचवलं आहे. अशा पद्धतीने अत्यंत प्रेमळ, प्रासादिक, भक्तिपूर्ण आणि शीघ्र फलदायी ठरणारा हा नवनाथ ग्रंथ आहे. आता दुसरा प्रश्न, नवनाथ ग्रंथ हा घरामध्ये ठेवावा का?
आणि घरामध्ये काही अडचण असल्यास त्या ग्रंथाचं काय करावं? तर त्याचं उत्तर सांगताना ज्या पद्धतीने या नवनाथ ग्रंथामध्ये नवनारायणांचा, नवनाथांचा चमत्कार, त्यांचे अनुभव आणि त्यांनी केलेले कार्य याचं वर्णन त्या ग्रंथामध्ये आहे. नवनाथ हा ग्रंथ घरात ठेवलेला चालतो. ज्यावेळी आपण पारायण करत असतो त्यावेळी त्याची पूजा करून आपण त्या ग्रंथाचं वाचन करू शकतो. इतर वेळी पारायण करत नसताना तो नवनाथ ग्रंथ शुभ्र आणि स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळून पवित्र ठिकाणी म्हणजे आपल्या देवघरामध्ये आपण तो ठेवून द्यावा. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथ हा घरामध्ये ठेवला पाहिजे. नवनाथ ग्रंथ कोणी कोणी वाचावा? आता नवनाथ ग्रंथाचा जर अभ्यास केला तर पूर्ण नवनाथ ग्रंथात नवनाथांनी हा ग्रंथ कोणी वाचावा कोणी वाचू नये असा उल्लेख कुठेही केलेला नाही. का नाही केला? त्याचं उत्तर देताना नवनाथ ग्रंथ हे सर्वजण वाचू शकतात. नवनाथ ग्रंथ पुरुषांनी वाचला देखील चालतो, नवनाथ ग्रंथ स्त्रियांनी वाचला देखील चालतो, नवनाथ ग्रंथ मुलांनी वाचला तरीही चालतो, नवनाथ ग्रंथ मुलींनी वाचला तरी चालतो. आणि त्यात नवनाथ ग्रंथ आबालवृद्ध वयस्क लोक, त्यात घरातले आजी आजोबा असतील त्यांनी वाचला तरीही चालतो. जे वयस्कर लोक असतील त्यांनी नवनाथ ग्रंथ वयाची मर्यादा बघता खुर्चीवर बसून श्रद्धेने जरी नवनाथ ग्रंथ वाचला तरीही तो चालतो. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथ हे अमृतरस नवनाथांनी सर्वांसाठी खुलं करून दिलेलं आहे. आता आमच्या बऱ्याच माता भगिनी असतील, महिला असतील, त्यांच्या मनात एक समस्या आहे का नवनाथ ग्रंथ महिलांनी वाचावा का? आज त्या प्रश्नाचं उत्तर देताना सर्वप्रथम ह्या ब्रह्मांडामध्ये, ह्या प्राणीसृष्टीत, ह्या सजीव सृष्टीत आदिमाया आदिशक्ती नारायणीचं खूप मोठं महत्व, अनन्यसाधारण महत्व या ब्रह्मांडात, या सृष्टीत आहे.
अनेक देवी देवता असतील, अनेक थोर आविष्कार असतील, साधू संत असतील, ज्यांनी ज्यांनी इतिहास घडवला त्यात आपले शास्त्रज्ञ असतील, वीर हुतात्मे असतील, या सर्वांनी स्त्री जातीला, महिलांना अतिशय मोठं स्थान, अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. त्यात अभ्यास करताना भगवान दत्तात्रयांनी सुद्धा माता अनुसूयेकडे जाऊनच आपला अवतार धारण केला. ज्या दत्तात्रय महाराजांची जन्मदाती माता अनुसूया आहे, ह्या कृतीतून आपण लक्षात घ्यावं का अध्यात्मामध्ये महिलांना नंबर एकचं स्थान हे भगवंतांनीच दिलेलं आहे. त्यावर दुसरं उदाहरण देताना नवनाथ यांच्या प्रकटीकरणा अगोदर माता पार्वतीने भगवान शिवांना इच्छा व्यक्त केली होती का मला आपल्याकडचं असलेलं गूढ ज्ञान, आपल्याकडचं असलेलं शाब्दिक ज्ञान मला हवं आहे. आणि सर्वप्रथम ते ज्ञान भगवान शिवांनी हे माता पार्वतीलाच दिलं आहे. आणि माता पार्वती देखील नारायणी स्वरूप असल्या कारणानं तो मान, तो सन्मान माता पार्वतीला मिळालेला आहे. अजून तिसरं उदाहरण देताना नवनाथ ग्रंथ जर आपण वाचला असाल, त्याचा अभ्यास केला असेल, नवनाथ ग्रंथात कुठेही असा उल्लेख नाही की स्त्रियांनी नवनाथ ग्रंथ वाचू नये, असं कुठंच उल्लेख नाही. आणि त्या काळात नवनाथांनी कार्य करताना देखील आपल्या कृतीतून स्त्री जातीला विशेष महत्व, नवे नवे आईचे स्थान, मातेचे स्थान नवनाथांनी दिलं आहे. कारण नवनाथ महाराज हे जीवनाचा चरितार्थ चालवताना भिक्षा मागत असे. भिक्षा मागताना एखाद्या दारावर, एखाद्या कुटीवर गेलेले असताना अलख निरंजन आदेश भिक्षा वाढ माते, तर माता म्हणून तिचा सन्मान करून तिला आई तुल्य मानून तिच्या हातून ती भिक्षा घेत होते. मग आपण साधा सोपा विचार यात असा करावा, जर नाथांना स्त्रियांचा राग असता, नाथांना स्त्रियांचा द्वेष असता, तर त्यांनी आई मानून स्त्री जातीकडून भिक्षा घेतली असती का? त्याही पुढे जाऊन नवनाथ ग्रंथाचा अभ्यास करताना स्वतः जालिंदरनाथांनी गोपीचंद राजाची आई मैनावती हिला सुद्धा नाथ दीक्षा दिलेली आहे.
मग आता तुम्ही सांगा, जर स्त्री जातीला नाथांची सेवा करण्यासाठी बंधन असतं तर स्वतः नाथांनी मैनावतीला दीक्षा दिली असती का? कदाचित त्या कृतीतून त्यांना हेच दाखवून द्यायचं होतं का भावी काळात कलियुगामध्ये स्त्रिया देखील, माझ्या माता माऊली देखील आमची सेवा श्रद्धेने आणि भक्तिभावाने करू शकतात. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथाचं वाचन, नाथांची सेवा महिलांनी करायला हरकत नाही. आज हे आम्ही ह्या व्यासपीठावरून छाती ठोकपणे सांगतो आहे की महिलांनी देखील, स्त्रियांनी देखील नाथांची सेवा, नाथांचं कार्य करावं. फक्त हे पारायण करत असताना स्त्री जातीने मासिक धर्मातील जे काही दिवस असतील ते दिवस बघूनच पारायणाची सुरुवात करावी. ते दिवस येणे अगोदर किंवा झाल्यानंतर नवनाथ ग्रंथाचं वाचन करावं. पण त्या काळामध्ये, ते मासिक धर्माच्या त्या काळामध्ये मानस पूजा म्हणजेच नाथांचा मनोमन जप करणं, त्यांचं मनातून सतत ध्यान करणं, अशी सेवा, अशी मानस पूजा नाथांना चालू शकते. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथाचं पारायण, नवनाथांची सेवा या भूतलावरील कुठलाही मनुष्य, त्यात पुरुष असेल, स्त्री असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, करू शकतात.
असो, वेळेचं नियोजन बघता आपण इथे थांबूयात आणि बाकीचे राहिलेल्या प्रश्नांचं निरसन, बाकीच्या राहिलेल्या प्रश्नांवर मार्गदर्शन आपण नवनाथ ग्रंथ शंका व समाधान भाग दोन या व्हिडिओमध्ये पूर्ण करूयात.
अशा पद्धतीने साध्या सोप्या भोळ्या भाबड्या पद्धतीत नवनाथांची सेवा navnath bhaktisar ग्रंथाचं वाचन करून आपण करू शकता. असो, अशा पद्धतीने आज झालेली ही नाथांची सेवा गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.